आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ संचलित MU करोडपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष UH करोडपती होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव डॉक्टर सचिन बडगुजर, विद्यालयाच्या प्राचार्या स्वाती बलखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते देवी सरस्वती, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यालयाचे उपशिक्षक किशोर महाजन यांनी महिला दिवस का साजरा केला जातो, तसेच स्त्रियांचे समाजातील, देशातील स्थान याबाबत माहिती सांगितली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्वाती बलखंडे यांनी संस्काराची आधुनिकतेशी सांगड घालून समाजात मुलींनी आपली प्रतिष्ठा कायम ठेवावी असं सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष UH करोडपती यांनी महिलांची विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी याबद्दल माहिती सांगितली. तसेच सर्व महिला शिक्षकांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.